नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलाच असेल, पाहता क्षणी करायला पळणार महागडा पदार्थ फक्त 20 रुपये. तर सर्वप्रथम मी कोबी स्वच्छ धुवून घेतलेला आणि त्याचे दोन भाग करून जो बदला भाग आपल्याला नको आहे तो आपण काढून टाकलेला आहे. आता कोबी आपल्याला बारीक अशी कापून घ्यायची आहे. खरंच हा पदार्थ तुम्ही एकदा बनवलात ना तर नक्कीच तुम्हाला खूप आवडणार आहे आणि कमी किमतीत जास्तीत जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही येथे घरच्या घरी खाऊ शकणार आहात. तर त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर यासाठी आपल्याला कोबी एकदम बारीक कापून घ्यायची आहे. तर कोबी आपण येथे बारीक अशी चिरून घेऊया. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच तन्वी रसोई या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकाल. तर येथे आपली बारीक अशी कोबी कापून झालेली आहे. जेवढी बारीक करता येईल तेवढी आपल्याला बारीक अशी कोबी कापून घ्यायची आहे. कोबी ही वजनाला 300 ग्रॅम होती, पण मधला पार्ट काढल्यामुळे 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो भरलेली आहे. आता सर्व कोबी मस्तपैकी बारीक कापून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप एवढा मैदा घालून घ्यायचा आहे. तसेच मैदा घालून झाल्यानंतर आपल्याला अर्धा कप पुन्हा कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचा आहे. तसेच ताजी आणि फ्रेश केलेली आलं लसणाची पेस्टसुद्धा आपल्याला येथे घालून घ्यायची आहे, तीसुद्धा आपण घालून घेतलेली आहे. बारीक चिरलेली मिरची घालून घेऊया. तसेच मिरची घालून झाल्यानंतर 1 चमचा मी काश्मीरी लाल पावडर घेतलेली आहे, तीसुद्धा घालून घेऊया. ब्लॅक पेपर म्हणजेच काळी मिरी पावडरसुद्धा मी येथे अर्धा चमचा घालून घेतलेली आहे. चवीपुरते मीठ घालून घेऊया. मीठ एकदम जास्तसुद्धा घालायचे नाहीत, कारण ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर आपण हे सर्व पदार्थ व्यवस्थित एकत्रित एकजीव करून घेऊया. ॲक्च्युली आपण सगळं घेताना इन्ग्रेडियंट्स सगळे एकत्र घेतलेले आहेत, त्यामुळे हे पटकन सगळं एकत्रित होणार नाही. त्यासाठी एक युक्ती करायची आहे आपल्याला. तर त्यासाठी आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये एकदा ग्राइंड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला जास्त मेहनत करायला नको आणि इन्स्टंटमध्ये आपली डिशसुद्धा तयार होणार आहे. आता आपल्याला ह्यामध्ये 2 चमचे सोया सॉस घालून घ्यायचे आहे. मगाशी मीठ कमी टाकण्याचं कारण हेच होतं की सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं. जर तुम्हाला सोया सॉस घालायचा नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण जर आपल्याला रेस्टॉरंटसारखी चव पाहिजे असेल तर सोया सॉस थोडा घातला ना की चव छान लागते. सर्व मस्तपैकी मिक्स झालेले आहे. आता जास्त मेहनत करायला नको, यासाठी मी सगळं साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. तर मिक्सरमध्ये हे बॅटर घालून घेतलेलं आहे. आता मिक्सरचं झाकण व्यवस्थितपणे लावून घेऊया. बघितलं ना, मिक्सरमध्ये घेतल्यामुळे लगेचच आपलं हे सर्व साहित्य एकत्रित एकजीव झालेलं आहे आणि कोबी पाणी सोडते त्याच्यामुळे हे लगेचच होत आहे.
जर तुम्हाला वेळ असेल आणि रिलॅक्समध्ये करायचं असेल, कोबी, मिरची पावडर, मीठ, ब्लॅक पेपर, सोया सॉस हे सर्व त्यामध्ये घालून घ्यायचं.
सर्व साहित्य हाताने व्यवस्थितपणे चुरून घ्यायचं आहे.
सर्व साहित्य एकत्रित केल्यानंतर कोबीला पाणी सुटणार आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे.
पण तुम्हाला
जर इन्स्टंटमध्ये करायचं असेल ना तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा अशा प्रकारे हे ग्राइंड करू शकता. तर येथे 3 फेऱ्यामध्ये आपलं सगळं बॅटर व्यवस्थित एकत्रित झालेलं आहे. आता पुन्हा तिन्ही वेळेच्या मिक्सरमधले हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. सर्व बॅटर व्यवस्थित एकत्रित एकजीव झालेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये थोडासा फूड कलर घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा सगळं साहित्य व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. सर्व बॅटर व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया, म्हणजेच मळून घेऊया, म्हणजे आपण जो खाण्याचा कलर टाकलाय तो व्यवस्थित ह्या पिठाला येऊन जाईल. चला तर त्याला परफेक्ट असा कलर आलेला आहे. जर तुम्हाला कलर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलात तरी चालेल. हे पीठ आपल्या हाताला चिटकायला नको यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये बाजूला पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याचा हात घेऊन आपल्याला अशा प्रकारे लहान लहान पकोडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी अगोदरच गॅसवर कढई ठेवून घेतलेली आणि तेल घालून घेतलेले. तेल हे आपल्याला कडकडीत असं गरम झालेलं पाहिजे. आता मी चेक करते तेल गरम झाले की नाही. तर तेल मस्तपैकी तापलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपण जे करून घेतलेलं बॅटर आहे त्याचे छोटे छोटे गोळे ह्या तेलामध्ये आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. हे बघून तुम्हाला नक्कीच अंदाज आला असेल की आज आपण येथे काय तयार करणार आहोत. तर आपण येथे आता गोबी मंचुरियन तयार करणार आहोत, म्हणजेच आपण त्याला व्हेज मंचुरियनसुद्धा बोलतो, नाहीतर पकोडेसुद्धा बोलतो. बघितलीत ना, रेसिपी अगदी सोपी आहे आणि घरच्या घरी आपण लार्ज क्वांटिटीमध्ये बनवूसुद्धा शकतो. तर बाहेर आपल्याला 10 ते 20 रुपयाला एक प्लेट भेटते, तर आज आपण 20 रुपयामध्ये 5 ते 6 जण अगदी पोट भरून खाऊ शकतील एवढ्या क्वांटिटीमध्ये आपण 20 रुपयामध्ये 5 ते 6 प्लेट येथे बनवणार आहोत. तर आपल्या पकोड्यांना मस्तपैकी कलर आलेला आहे आणि प्रॉपर ते असे शिजलेले सुद्धा आहेत. आपल्याला मीडियम टू हाय ठेवायचं आहे गॅस, एकदम कमी नाही करायचा आहे, नाहीतर मग ते नरम पडले जातील. आणि सतत पलटत राहायचं आहे, नाहीतर मग एक साईड करपली जाईल. त्यासाठी झारा सतत हलवत ठेवायचा आहे. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्येच आपले पकोडे मस्तपैकी कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. तर ते तयार झालेले पकोडे आपण एका प्लेटमध्ये टिश्यू पेपरवर काढून घेऊया. तर सर्व पकोडे मी येथे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता पुढची बॅचसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच करून घ्यायची आहे. तर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हे व्हेज मंचुरियन म्हणजेच पकोडे तेलामध्ये सोडू शकता. पाहिजे असेल तर तुम्ही गोलाकारसुद्धा करू शकता. पुढे मी मंचुरियनला गोल आकार असा दिलेला आहे. तर येथे आपले दुसऱ्या बॅचचे सुद्धा मंचुरियन म्हणजेच पकोडे तयार झाले आहेत, ते सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे मंचुरियन म्हणजेच पकोडे एवढे छान झाले आहेत ना की करता करताच अर्धे गायब झालेले आहेत, म्हणजेच आम्ही खाल्ले गेलेले आहेत.
तिसरी बॅचसुद्धा आपली मस्तपैकी तळून तयार झालेली आहे, तीसुद्धा आपण टिश्यू पेपरवर काढून घेतलेले आहेत. आता चौथ्या वेळेला मात्र मी गोल आकार केलेला आहे ह्याचा आणि मस्तपैकी ते सुद्धा आपण व्यवस्थितपणे तळून घेऊया. तळून घेताना आपल्याला फ्लेम ही हायेस्ट ठेवायची आहे, म्हणजे मीडियम टू हाय. तर बोलता बोलता आपले मस्तपैकी सगळे गोबी पकोडे तळले गेलेले आहेत. तर ते सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही येथे बघू शकता आपले प्रॉपर असे सगळे गोबी पकोडे तयार झालेले आहेत. तर मी एक पकोडा तुम्हाला तोडून दाखवते. मस्तपैकी आतून सुद्धा छानपैकी येथे शिजलेला आहे आणि कुरकुरीत सुद्धा झालेला आहे. तर आपण हेच मंचुरियन ग्रेव्हीमध्ये बनवणार आहोत, अगदी रेस्टॉरंट स्टाईलप्रमाणे. तर त्यासाठी आपण जे घेतलेले तेल त्यातलेच 2 पळ्या मी येथे तेल घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आलं लसूण तसेच मिरची घालून घेतलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे आणि सगळं पटापट असं परतवून घ्यायचं आहे. आलं लसूण मिरची व्यवस्थित परतली गेलेली आहे. तसेच यामध्ये आपल्याला लांबडी कापलेली शिमला मिरची, लांबडी कापलेली कोबी आणि तसेच लांबट कापलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा हाय फ्लेमवर हे सगळं परतवून घ्यायचं आहे. आपल्याला ह्या भाज्या सॉफ्ट करायच्या नाही आहेत तर क्रंची ठेवायच्या आहेत, त्यासाठी फटाफट फक्त ढवळत राहायचं आहे आणि त्यासाठी गॅसची फ्लेम ही आपल्याला हायच ठेवायची आहे. 1 ते 2 मिनटं हे परतल्यानंतर ह्यामध्ये आपण ब्लॅक पेपर म्हणजेच काळी मिरी पावडर घालून घेणार आहोत. तर ती काळी मिरी पावडर आपण घालून घेऊया. तसेच चवीपुरते थोडे मीठ घालून घेऊया. ह्यात मीठ घालताना आपल्याला थोडंच घालायचं आहे, कारण की सोया सॉसमध्ये मीठ असतं. तर येथे आपण सोया सॉससुद्धा 2 ते 3 टेबलस्पून घालून घेतलेला आहे. पुन्हा हे गॅसच्या हाय फ्लेमवर परतवून घ्यायचं आहे सगळं आपल्याला आणि तसेच जमले तर टॉस करूनसुद्धा घ्यायचं आहे. आता पुन्हा हे सगळं व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये 1 ते 2 वाटी पाणी घ्यायचे आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये पाणी घेऊ शकता. सर्व व्यवस्थित परतवून घेऊया. सर्व साहित्य मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेजवान चटणी घालून घ्यायची आहे. पुन्हा सर्व साहित्य व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आपल्याला थोडीशी ग्रेव्ही पातळ हवी त्यासाठी मी पुन्हा 1 वाटी पाणी येथे घालून घेतलेलं आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे आणि त्याची प्युरी करून घेतलेली आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला येथे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे, नाहीतर एकदम जर घातलं ना तर त्याच्या गुठळ्या तयार होतील. आता पुन्हा थोडं उरलेलं कॉर्नफ्लॉवर यामध्ये घालून घेऊया आणि सगळं मिक्स करून घेऊया. वाव, त्याचं टेक्स्चरच खूप छान आलेलं आहे. आता हे प्रॉपर असं मिक्स झालं ना की त्यामध्ये आपल्याला आपण जे तयार केलेले गोबी मंचुरियन आहेत म्हणजेच पकोडे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. फक्त थोडंसं कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स होऊ देत. आता आपण ह्यामध्ये आपण केलेले पकोडे सगळे घालून घेणार आहोत. मी थोडेसे असेच खाण्यासाठी ठेवले आणि बाकीचे सर्व मंचुरियन येथे घालून घेतलेले आहेत, म्हणजेच पकोडे घालून घेतलेले आहेत. आता सगळं व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया, टॉस करूया आणि आपली डिश एकदम यम्मी अशी तयार करूया.
तर मस्तपैकी ह्यावर थोडी कांदा पात घालून घेतलेली आहे आणि तसेच बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. पुन्हा सगळं व्यवस्थित एकत्रित करूया आणि आपली डिश सर्व करून घेऊया. तर येथे आपली 20 रुपयामध्ये रेस्टॉरंट स्टाईल परफेक्ट अशी डिश तयार झालेली आहे. तर आता आपण आपली डिश सर्व करून घेऊया आणि त्यावर बारीक चिरलेली कांदा पात घालून घेऊया, त्यामुळे आपली डिश अजून छान दिसेल. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी ही डिश नक्कीच ट्राय करा आणि डिश आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्जला आपली ही लिंक शेअर करा. तसेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.